आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
कामती जिल्हा परिषद गटातून कोण ठरणार प्रभावशाली उमेदवार? खताळ, दावणे, हावळे, गावडे, भोसलेसह इतरजण येणार मैदानात. कामती जिल्हा परिषद हा अनेक विविध कारणांनी चर्चिला जातो. सातारा सोलापूर रोडपासून सुरू होऊन पुणे सोलापूर या हायवेपर्यंत पसरलेला हा जिल्हा परिषद गट तसेच सीना नदीवरील बऱ्याचशा गावाचा या गटात समावेश. त्यामुळे नुकत्याच आलेल्या पूरपरिस्थितीमध्ये अनेक दिग्गज व सध्या चर्चेत असलेल्या चेहऱ्यांपैकी अनेकांनी पूरग्रस्त कुटुंबाला मदतीचा हात दिलेला. या जिल्हा परिषद गटात पहिले नाव चर्चिले जाते ते म्हणजे लांबोटी गावचे प्रसिद्ध व्यावसायिक स्वर्गीय तानाजी अण्णा खताळ यांच्या पत्नी विमलताई खताळ या कामती जिल्हा परिषद गटातून प्रभावशाली उमेदवार ठरू शकतात. कारण स्वर्गीय तानाजी अण्णा यांचा लोककल्याणाचा वारसा पुढे चालू ठेवण्याचे काम त्यांचे सुपुत्र युवा नेते अक्षयदादा खताळ हे करत असतात. स्वर्गीय तानाजी अण्णा यांचा वारसा जपत सर्वसामान्य लोकांना कायमच मदतीचा हात देत असतात. या भागातील सर्वसामान्य लोकांच्या समस्या जाणून घेत किंवा परिसरातील लोकांना कायमच मदतीचा हात पुढे करत असतात. नुकत्याच सीना नदीला आलेल्या महापुरामुळे स्वतःच्या हॉटेल पाण्याखाली असताना देखील केवळ स्वर्गीय तानाजी अण्णा यांचा वारसा जपत अक्षयदादा खताळ यांनी पूरग्रस्त कुटुंबांना मदत केली. पहा.
नमस्कार. जी सीना नदीच्या काठचा जे पूरग्रस्त भाग आहे त्या भागात भरपूर प्रकारची हानी झालेली आहे. कित्येक लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. अशा प्रसंगी जयशंकर उद्योग समूहाचं कर्तव्य आहे की प्रत्येकाच्या घरी जे जीवनावश्यक किट आहे ते किट पोचलं पाहिजे. जीवनावश्यक वस्तूच्या किटमध्ये आपण सगळ्यांना शेंगा, साखर, चहापत्ती आणि उपवास, नवरात्रीचे उपवास चालू असल्यामुळे शाबू आणि शाबू चिवडा त्यासोबत देतोय आणि आपला मक्याचा चिवडा ते त्यांना लगेच खायला भेटेल आणि त्यांना धीर मिळेल ह्या गोष्टींसाठी. आणि साधारण आपण 1000 किट आपण तयार केलेले आहेत आणि 1000 किटचं आपण वाटप करत आहे.
याच जिल्हा परिषद गटातून दुसरा प्रभावशाली चेहरा म्हणून सारिकाताई सोमनाथ दावणे या देखील या जिल्हा परिषद गटात प्रभावशाली चेहरा म्हणून उमेदवार ठरू शकतात. कारण सारिकाताई या स्वतः शिक्षणाने BA D.Ed असून स्वतः शिक्षक आहेत. कामती तसेच शिंगोली, तरटगाव, पीरटाकळी या भागातील विशेषतः मुलींच्या शिक्षणासाठी त्या सातत्याने धडपडत असतात. तसेच सोमनाथ दावणे युवा मंच यांच्या माध्यमातून त्या महिला सक्षमीकरण करण्यासाठी तसेच महिलांसाठी आरोग्य शिबिर, महिला दिनानिमित्त विशेष असे उपक्रम राबवत असतात. तसेच महिलांच्या आयुष्यात आनंदाचा उत्साह यावा म्हणून होम मिनिस्टर यासारखे कार्यक्रम देखील आतापर्यंत त्यांनी आयोजित केले आहेत.
या जिल्हा परिषद गटातील महिलांना एकत्र करून सारिकाताई उपक्रम राबवत असतात. तसेच या गटातील सर्वच महिलांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा म्हणून सारिकाताई यांनी महिलांसाठी लाडकी बहिणी योजनेसाठी मोफत शिबिर आयोजित केले होते. तसेच नुकत्याच सीना नदीला आलेल्या महापुरामुळे शिंगोली, तरडगाव तसेच इतर भागातील जनतेला सोमनाथ दावणे विचारमंचच्या माध्यमातून अन्नधान्य वाटप केले. तसेच जनावरांना चारा देखील उपलब्ध करून दिला. तसेच त्यांचे पती सोमनाथ दवणे यांनी तरडगाव येथे शासनाच्या मदतीशिवाय स्वतः पूरग्रस्तांच्या जेवणाची सोय देखील केले होते. तसेच सोमनाथ दवणे यांनी तरडगाव हे शासनास आदिवासीग्रस्त म्हणून घोषित करण्यास भाग पडले व त्यांना आदिवासी समाजाचा दर्जा प्राप्त करण्यासाठी शासन स्तरावर विविध प्रयत्न केले. येणाऱ्या काळात त्या गावाला ST प्रवर्गाचे प्रमाणपत्र देखील मिळणार आहे. त्यामुळे या भागातील लोकांचा आर्थिक स्तर उंचावणार आहे. त्याचप्रमाणे या जिल्हा परिषद गटात तिसरे प्रभावशाली उमेदवार म्हणून सुषमाताई शुक्राचार्य हावळे यांचे देखील नाव सध्या चर्चेत येत आहे. खरं तर सुषमाताई या अर्जुनसोंड या गावच्या रहिवासी. त्यांचे पती शुक्राचार्य हे गेल्या 7 वर्षापासून लोकनेते कारखान्याचे संचालक तसेच त्यांनी 3 वर्ष विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन म्हणून काम केले. अर्जुन सोंड गावचे सुषमाताई या 5 वर्षे सरपंच म्हणून काम केले, तर त्यांचे पती शुक्राचार्य यांनी देखील 5 वर्षे सरपंच म्हणून काम केले. या गावासाठी 1 कोटी 83 लाखाची जलजीवन योजना आणली व त्याचे 95% काम देखील पूर्ण केले. आरोग्य उपकेंद्रासाठी 75 लाख रुपये तसेच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेसाठी 3.5 कोटी रुपये या परिसरासाठी निधी म्हणून आणले. तसेच नुकत्याच सीना नदीला आलेल्या पूरपरिस्थितीमध्ये पाणी, चारा व अन्नधान्य पुरवण्याचे काम देखील हावळे कुटुंबियांनी केले आहे. तब्बल 15 दिवस या पूरग्रस्त कुटुंबासोबत राहून त्यांना सर्वतोपरी मदत केली. तसेच सुषमाताई या भागातील महिला सक्षमीकरणासाठी तसेच विविध समाज कल्याणच्या योजना राबवत असतात. तसेच तब्बल 47 पूरग्रस्त कुटुंबांना मदतीचा हात म्हणून त्यांनी स्वखर्चाने त्यांनी शासनाची मदत मिळावी म्हणून तब्बल सतीश कुटुंबाला मदतीचा हात म्हणून त्यांनी शासनाचे मदत मिळावी म्हणून देखील प्रयत्न केले. या गटात चौथा प्रभावशाली चेहरा म्हणून साधनाताई धनाजी गावडे यांचे देखील नाव पुढे येत आहे. खरं तर धनाजी गावडे हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, त्यांनी याच मार्केट कमिटीचे 5 वर्षे संचालक, ग्रामपंचायत सदस्य, गेल्या 25 वर्षापासून ग्रामपंचायतवर सत्ता तसेच गावच्या विविध कार्यकारी सोसायटीवर देखील सत्ता, त्यामुळे गाव या जिल्हा परिषद गटात त्यांनी विविध विकास केला आहे असे देखील पाहायला मिळत आहे. तालुक्यातील एकमेव असे सावळेश्वर गाव, ते म्हणजे संपूर्ण गावाला रिंग रोड देखील त्यांनी केला. तसेच माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून सावळेश्वर ते पोपळे हा तब्बल 3.5 कोटीचा रस्ता तसेच सावळेश्वर ते अर्जुनसोंड हा 4 कोटीचा रस्ता पूर्ण झाला आहे. तसेच गावातील सर्व समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न देखील त्यांनी सोडवला आहे. सीना नदीला आलेल्या महापुराचा फटका या गावाला देखील बसला, कारण या गावाला बॅकवॉटरचा फटका बसला. तसेच 40 घरे बाधित झाले. त्यावेळी या शाळेत कुटुंबांना पाणी, चारा, अन्नधान्य यांचा देखील व्यवस्था या गावडे कुटुंबांनी केला. खरं तर याच गावडे कुटुंबाची लाडकी कन्या हिचे 2020मध्ये निधन झाले. त्यांचे दुःख त्यांना वाटले व मुलगा किंवा मुलगी हे एक समान आहे, त्यामुळे आपल्या मुलीची आठवण म्हणून गावातील सर्व शेतकऱ्यांना तब्बल 1000हून अधिक नारळाची झाडे दिली व ती आजही या गाव व परिसरात जोमाने डौलत आहेत. आपण या जगात नसलो तरी देखील या वृक्षाच्या माध्यमातून आपण कायम जिवंत राहू अशी संकल्पना या गावडे कुटुंबाची आहे. तसेच याच गटातून शिवसेना उबाठा गटाचे अशोक बापू भोसले यांच्या पत्नीचे देखील नाव सध्या एक प्रभावशाली चेहरा म्हणून चर्चिले जात आहे. तसेच कामती जिल्हा परिषद गटातून रामराव भोसले तसेच वाघोलीचे पतंगे यांच्या देखील कुटुंबातील व्यक्ती या जिल्हा परिषद गटात प्रभावशाली उमेदवार म्हणून ठरू शकतात.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.